नमस्कार, मी संदीप केदार. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला आहे. या जाहीरनाम्यात काही प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे, ज्यात शेतकरी, नागरी विकास, आरोग्य, पर्यावरण, गॅस सिलेंडर, महिला, तरुण तसेच कामगार यांच्यासह जातनिहाय जनगणना यासह शाळांचा सेफ्टी ऑडिट अशा अनेक मुद्द्यांचा समावेश या जाहीरनाम्यात करण्यात आला आहे. ज्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी शासकीय नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षणाचा मुद्दा या जाहीरनाम्यात समाविष्ट करण्यात आला आहे. देशभरात 30 लाखांच्या आसपास रिक्त जागा आहेत आणि आम्ही सत्तेत गेल्यानंतर त्या भरण्याचा आग्रह करू असं या जाहीरनाम्यात उल्लेख केला आहे. महिलांचं शासकीय नोकरीतलं आरक्षण 50% करण्याचा आग्रह केला जाईल. यासोबतच GST देशातल्या लोकांना लुबाडण्याचं काम करतोय, त्याला मानवी चेहरा देण्याचं काम आवश्यक आहे आणि GSTच्या बाबतीत केंद्र सरकारचा हस्तक्षेप मर्यादित केला जाईल असं या जाहीरनाम्यात म्हटलं आहे. यासोबतच रोज स्वयंपाकघरातील महत्त्वाचा घटक असलेला गॅस 500 रुपयावर आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यासोबतच पेट्रोल आणि डिझेलवरील कराची फेररचना, महागाई रोखण्यासाठी प्रयत्न, केंद्राकडील 30 लाख रिक्त जागांवर भरती करण्याचा आग्रह, यासोबतच शेतकऱ्यांच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत देणार, शासकीय सेवेतील कंत्राटी कामगार पद्धत बंद करणार, यासोबतच आरक्षणावरील 50% मर्यादा हटवण्यासाठी प्रयत्न करणार, खाजगी कॉलेज आरक्षण ठेवण्याचं काम करणार, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोगाची स्थापना करणार, आरोग्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद करणार, शिक्षणासाठी अर्थसंकल्पीय तरतुदीत 6% करणार आणि शेती आणि शैक्षणिक वस्तू 0% GSTवर आणणार, खाजगीकरणावर मर्यादा घालणार, अग्निवीर योजना जी आता सध्या खूप चर्चेत आहे ती योजना बंद करणार, यासोबतच वन नेशन आणि वन इलेक्शन चर्चा करणे आता योग्य नाही, आधी आहेत त्या इलेक्शन यंत्रणा सक्षम करू आणि प्रत्येक गरीब महिलेला वार्षिक 1 लाख रुपये देऊ, यासोबतच अंगणवाडी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवू असं या जाहीरनाम्यात नमूद करण्यात आलं आहे. आपण पाहत आहात मोठी रेष. कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या महत्त्वपूर्ण कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.